नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण 1600 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती भूगोल. पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? अक्षवृत्ते. योग्य जोड्या लावा. उत्तर ए अर्नाळा, 3 पालघर, बी कर्नाळा, 4 रायगड, सी अजिंक्यतारा, 2 सातारा, डी थळनेर, 1 धुळे. पांढरे सोने कशाला म्हटले जाते? कापूस. पाणी देण्याच्या कोणत्या पद्धतीत जास्त पाण्याची बचत होते? ठिबक. भांगर तराई हा भूप्रदेश कशाच्या कार्यामुळे तयार होतो? नदी. खालीलपैकी कोणते झाड हे जमिनीतील पाण्याची पातळी खालावण्यासाठी कारणीभूत आहे? निलगिरी. महाराष्ट्रात सध्या किती महानगरपालिका कार्यरत आहेत? 29. वेडगाव घाट हे कोणत्या दोन तालुक्यांना जोडतो? कुरखेडा, कोरची. महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्यावरील पहिला वनपर्यटन प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या शहरामध्ये पूर्ण झाला आहे? Guhagar. Indian Institute of Tropical Meteorology ही केंद्रीय संशोधन संस्था कोणत्या शहरात आहे? पुणे. हवेचा दाब कोणत्या परिमाणात मोजतात? मिलीबार. रत्नागिरी जिल्ह्यात असणारा कोयना प्रकल्पाचाच एक भाग असलेले जलविद्युत केंद्र कुठे आहे? पोफळी. माधव चितळे समिती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? जलसिंचन. सह्याद्रीची निर्मितीचे कारण कोणते आहे? प्रस्तरभंग. खालीलपैकी वैनगंगा नदीची उपनदी नाही.
तालपी. पंचमढी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? मध्य प्रदेश. महाराष्ट्राला लाभलेल्या भूमीपैकी किती टक्के क्षेत्राचा उपयोग पिके घेण्यासाठी केला जातो? 56.6%. कापूस या पिकासाठी कोणती मृदा उपयुक्त असते? रेगूर मृदा. हिंगोली शहर हे कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? कयाधू. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तामिळनाडू, मल्याळम. पूर्वीचे व्हिक्टोरिया टर्मिनल्स आजचे नाव काय आहे? छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स. 2005मध्ये मुंबई शहरातील कोणत्या नदीमुळे पूरस्थिती निर्माण झाली होती? मिठी. दाजीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? राधानगरी. माडिया भाषेत झाडूला काय म्हणतात? केसूर. पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना महाराष्ट्रात क्रमाने येणाऱ्या जिल्ह्यांचा योग्य क्रम ओळखा. नाशिक, औरंगाबाद, जालना, परभणी. सिंधुदुर्ग किल्ला केव्हा बांधला गेला? सन 1664. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठची स्थापना व स्थान कोणते? 1989, जळगाव. पुनरोपण पद्धती कोणत्या पिकाच्या लागवडीकरिता वापरली जाते? भात. खगोलशास्त्राच्या संशोधनासाठी प्रसिद्ध असलेले आयुका ही संशोधन संस्था कोठे आहे? पुणे. खाली काही नद्या व त्यांची उगमस्थाने यांच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यापैकी कोणती जोडी चुकीची आहे? पाताळगंगा वरंधा घाटाजवळ रायगड जिल्ह्यात आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.